खरं तर साहेब राजकीय पटलावरती राणेंना ना कधी राजकारण महत्त्वाचं ना कुठली पदाची आवश्यकता भासली. म्हणजे राणे हे नावच काफी आहे. लोकांनी साहेब इतकं भरभरून दिलं, लोकांना निलेश राणे आता काय देणार?
तर <clears throat> मी सांगितलं जसं आपल्याला की सायनाथजी, मी जे कोणी विषय घेत नव्हतं ते मी विषय घेण्याचा प्रयत्न केला.
म्हणजे यापूर्वी आपण दिलंच आहे.
कोकणाच्या तळागाळापर्यंत जे प्रश्न भेडसावतात, जे प्रश्न लोकांच्या जीवनमानामध्ये बदल घडवून आणू शकतात, ते विषय मी सातत्याने मांडायचा प्रयत्न केला, भांडलो. अनेक वेळेला माझी भाषा लोकांना पटली नाही, अनेक वेळेला माझा स्वभाव लोकांना पटला नाही, पण मी कधी माझी इमेज बिघडते म्हणून मी कोकणाचा जो काय पॉझिटिव्हिटी जो काय ज्याच्यात आणू शकतो कोकणासाठी, मी त्याच्यासाठी कॉम्प्रोमाइज, kokan मी कधी कॉम्प्रोमाइज हा विषय केला नाही आणि करणार देखील नाही जिवंत असेपर्यंत, कारण या मातीनेच राणे कुटुंबाला सगळं दिलं. म्हणून kokan हा विषय कॉम्प्रोमाइज मी कधी करणार नाही. मग माझ्या इमेजबद्दल, माझ्या भाषेबद्दल, माझ्याबद्दल कोणी काही बोलावं ते ठीक आहे, ते परवडेल, पण kokan कॉम्प्रोमाइज झालेला परवडणार नाही. ह्याच्यावरती आपले जनरेशन आहेत, आपले पुढची पिढी आहे. जर कोणतरी लागतो ना काहीतरी करायला, तर ते जर मी होऊ शकलो किंवा आम्ही होऊ शकलो आणि त्याचं जर बदल लोकांना भविष्यकाळामध्ये जर चांगला त्याच्यामध्ये परिणाम होत असेल तर कोणीतरी ते घेतलं पाहिजे वाईट पण अंगावर. म्हणून आम्ही अधूनमधून काय कोणाला काय वाटेल, पण ते कोकणाच्या, महाराष्ट्राच्या हिताचं आहे, हिंदू धर्माच्या हिताचं आहे, तर आपण ते बोलत असतो. म्हणून त्याच्यामध्ये मी काय देणार, जसं आपला इच्छा, मी जेवढं काय माझ्या निवडणुकीच्या भाषणांमध्ये जे जे मी काय बोललो सगळंच काय रिपीट करत बसणार नाही, पण माझे हे 12 दिवसाचा माझा कामकाजाचा विषय जरी तुम्ही आपण काढलात, तुम्हाला बऱ्यापैकी लक्षात येईल की ह्याला नेमकं करायचं काय. आणि लोकं खरोखरच मनापासून ॲक्सेप्ट करतात त्या सगळ्या गोष्टी, त्याच्यावरून बरं वाटतं.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर.